खडकवासला मतदारसंघात मी माजी खासदार प्रदीप रावत सुनेत्रा वहिनींचं सहर्ष स्वागत करतो काही दिवसापूर्वी अजितदादा पण घरी येऊन गेले आणि आम्ही या विषयावरती भरपूर विचार केला एकंदरीत संपूर्ण आपल्या निवडणुकीची यंत्रणा कशा पद्धतीने राबवायची आणि मी सुरुवातीलाच वहिनींना आश्वासन नाही खात्री देतो की खडकवासला मतदारसंघातून एक लाखाहून अधिक मोठं मताधिक्य हे महायुतीकडनं आम्ही देऊ आणि ह्याबद्दल या ठिकाणी जे सर्व कार्यकर्ते उपस्थित आहेत त्या सगळ्यांच्या वतीने मी आश्वस्त करतो की आम्ही हे नक्की करू शकू आणि एकंदरीत माझ्याकडे पश्चिम महाराष्ट्राची विस्तारक योजनेचं पालकत्व आहे त्यामुळे बारा बारा एक बारामती मतदारसंघातला सगळा आढावा घेऊन मी सांगतो की बारामतीमध्ये आमचा विजय निश्चित आहे काही कोणाला आता दादाने सांगितलं की महाराष्ट्रातून एक लाखाचं मताधिक्य राहील फिरता लोक मतदारसंघाचा नक्कीच चांगलं मताधिक्य असणार कारण जिकडे मी सबंद बारामती मतदारसंघात सगळ्याच तालुक्यांमध्ये फिरले आणि सगळीकडेच अतिशय चांगला प्रतिसाद असल्यामुळे मला असं वाटतं की चांगलं मताधिक्य मिळेल स्वाभाविकपणे ते ठिकठिकाणी जात असताना लोकांचे प्रश्न पण जाणून घेत असाल की जे गेले पाच वर्ष पूर्ण झाले नाहीत असं कदाचित तुम्हाला घेतलं असेल आणि ते पूर्ण करण्याचा आश्वासन तुम्ही देत असाल तर कुठले गोबळ मानाने किंवा प्रामुख्याने साधारणतः भोर तालुक्यामध्ये उतरवल्याची एम आय डी सीचा प्रश्न अनेकांनी अनेक युवकांनी त्याची मागणी केलेली आहे पुरंदरच्या विमानतळाचा जो प्रस्तावित विषय आहे त्याच्याविषयी मागणी केलेली आहे असे जे काही विषय आहेत त्याच्याविषयीचा पाठपुरावा करण्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करण्याचा मी त्यांना मतदारांना सांगितलेलं आहे यापूर्वी म्हणजे सुप्रियाताई तिथे अनेकदा खासदार म्हणून मान्य जातात तुमची टक्कर जी आहे ती अशा व्यक्तीशी आहे की जी संसदेमध्ये त्यांची कार्यक्षमता त्यांनी दाखवलेली आहे आणि जनमानसामध्ये पण पवार कुटुंबियांची आहेच तर त्यावेळी मतदारांपर्यंत पोचताना तुमचे वेगळे असे काय कौशल्य नेतृत्व कौशल्य असू दे किंवा यू एस पी ज्याला असं घेऊन तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचताय कारण कुठे ना कुठेतरी तुलना माझी खासदार आणि आता हो जो उमेदवार रिंगणात आहे तशी होणं अगदी स्वाभाविक आहे अगदी बरोबर आहे पण गेल्या पंचवीस वर्षापासून मी समाजकारणामध्ये आहे तसं मी बारामती तालुक्यातच माझं काम करत असल्यामुळे फारशी माझी माहिती इतरांना नव्हती पण बारामती बारामती हायटेक टेक्स्टाईल पार्कची मी चेअरपर्सन आहे जिथे साडेतीन हजार महिला काम करतात मी काटेवाडीचा ग्रामस्वच्छता अभियान किंवा निर्मल ग्राम योजनेपासून अनेक वर्ष तिथं काम केलं तसंच मी माझी एन्व्हायरमेंटल फोरम ऑफ इंडिया ही एक सामाजिक संस्था आहे जी की पर्यावरणावरती ट्री प्लांटेशन पर्यावरण आरोग्य शिक्षण इतर विभागामध्ये पण काम होते अनेक वर्ष आम्ही ह्याच्यामध्ये जलसंधारणावरती मे प्रकल्प मेघदूत नावाचं प्रकल्प प्रकल रागला त्या त्यानुसार आम्ही अनेक क्युसेक्स पाणी वाचवण्यासाठी काम केलेलं त्या आहे त्यामुळे मला समाजकारणाचा अनुभव आहे त्यामुळे लोकांना मी काम करते ते माहिती आहे आणि हाच यू एस पी त्यांना मला वाटतं की यांनी आता अलीकडे कळल्यामुळे लोकांना माहिती आहे की मा माझ्यामध्ये मी काम करू शकते तसं बघायला गेलं तर आदरणीय जेव्हा वेगळी भूमिका घेतली आदरणीय मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्याची तेव्हा विकासाच्या मुद्द्यावरच त्यांनी भूमिका घेतलेली आहे आणि आपल्याला माहिती आहे की बारामतीचा विकासाचा पॅटर्न हा वेगळा आहे आणि तशाच प्रकारचा पॅटर्न सबंद बारामती मतदारसंघामध्ये करण्याचा आम्ही विचार करतो मूळचे पवार आणि बाहेरचे पवार असं एक मुद्दा उपस्थित कुठेतरी बाहेरचं ठरवलं जाते त्याच्याबद्दल काय मला याविषयी बोलायचं जसं आता तुम्ही किती म्हणत असला की ही लढाई कौटुंबिक नाही तर विचारांची लढाई मात्र तिला स्वरूप हे कौटुंबिक लढाईचं आलेलं आहे हे तुम्ही मान्य करणार मला असं वाटतं की राजकारणामध्ये कौटुंबिक नाता हे दुर्दैवी आहे आत्ता तुम्ही म्हटलं तर अनेक मुद्दे आहेत की संसदेमध्ये असा खासदार हवा की ज्याला भाषण करता येणार असंही शरद पवार भाषणामध्ये सांगतायत वेगवेगळ्या तर एक तुमचं जे वक्तृत्व आहे किंवा वक्तृत्व कला आहे तर याच्यावरती थोडं ते प्रश्नचिन्ह निर्माण करतील तर मग तुम्ही काय सांगाल त्याबद्दल की तुम्ही तेवढ्याच तु तडपेनी संसदेमध्ये प्रश्न मांडू शकाल का अशी एक शंका ते उपस्थित करत मला असं वाटतं की मी जे काही आजपर्यंत बोलते तुमच्या सगळ्यांशीच त्याच्यानुसार मी संसदेत सुद्धा माझ्या मतदारसंघातले प्रश्न मांडू शकते की नाही हे आपल्याला म्हणजे सगळ्यांनाच म्हणजे मला असं वाटतं की मी मांडू शकेल नक्कीच कारण शेवटी मतदारांची भाषा मी जाणते आणि बोलू शकते आणि मी मांडू शकते आतापर्यंत तुम्ही कुठले कुठे कुठे अशा पद्धतीचे प्रश्न मांडले म्हणजे ठीक आहे समाजकारणात असताना का होईना कारण शेवटी समाजातले असू देत महिलांचे असू देत ते प्रश्न कुठेतरी मांडायचे तुम्हाला तर अगदी घरापासून सुरुवात करावी लागली असेल खरं सांगायचं जिथे संधी मिळेल तिथे मांडायचे असतात प्रश्न संधी मिळाल्यानंतर नक्कीच मी मांडेल कुठेतरी भावनिक मुद्दा नाही म्हणला तरी केला जातो कारण आमचं घर तोडलं वगैरे अशा पद्धतीचं आहे आणि त्याचा ठपका जो आहे तो सगळा तुम्ही ज्या पक्षाच्या बरोबर आता जाता आहात त्यांच्यावर ठेवून केलं जातं तर या भावनिक मुद्द्यांना घरामध्ये तोंड देताना परिवारामध्ये सुद्धा कारण पवार कुटुंब हे तसं एकसंध सगळ्यांनीच पाहिलेलं आहे वेगवेगळ्या कारणांनी निमित्ताने आता ही जी लढाई आहे ही थोडी वेगळी भावनिक पातळीवर पण आहे वैचारिक पातळीवर आहे राजकीय आहे सगळीच आहे आपल्याला माहिती आहे ही लोकसभेची निवडणूक आहे निवडणूक म्हटलं की आरोप प्रत्यारोप आलेच त्याच्यामुळे हे होतच राहणार मला सगळ्यांनाच विचारायचं मतदारसंघ जो आहे तर तो मागील दोन निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला किंवा अगदी जाणकर पुरस्कृत होते त्यांना मोठ्या प्रमाणात इथून मताधिक्य भेटलं आता मतदारांना तुम्ही सांगितल्यानंतर मतदारांची प्रतिक्रिया काय की आता तुम्ही घडलेला मतदान करा हो मी तुम्हाला अगदी खरं सांगतो की माझ्याकडे जेव्हा अजित दादा आले होते तो घडलेला प्रसंगच सांगतो या परिसरातले जवळजवळ अडीचशे तीनशे लोक इथं खाली उभे होते आणि लोकांना असं मनात येतं की बाबा भाजपचे मतदार हे घड्याळावर मतदान करतील का तर मी एकच प्रश्न विचारत जमलेल्या सगळ्या नागरिकांना की म्हणलं मोदींना पंतप्रधान करण्यासाठी म्हणलं तुम्ही कशावर शिक्का मारणार आहात सगळ्यांनी एक मुखाने सांगितलं की आम्ही घड्याळावर करणार आहोत त्यामुळे जेव्हा अशी एक प्रकारची एक युती तयार होते तर तुम्हाला स्वाभाविकपणाने दिसतं की आपल्या युतीमध्ये असणाऱ्या जो कोणी उमेदवार असेल त्याला वोट ट्रान्सफर होतात हा आत्तापर्यंतचा अनुभव आहे गेल्या लोकसभेचा मी खडक वासल्याचा निवडणुकाचं सगळं सूत्र माझ्याकडे होती मला माहिती की मोठं मताधिक्य जे जी मिळवलं त्याचं कारण एक फार मोठा प्रभावी ब असा बेस इथे बी जे पीचा आहे तेव्हा निश्चित खात्रीपूर्वक सांगतो की हा बी जे पीचा मतदारचा वोट हे ट्रान्सफर होणार हे महायुतीतल्या उमेदवार आमच्या सुमित्राताई यांनाच त्यांच्या घड्याळावरती शिक्का मारणार याच्याबद्दल आम्ही निश्चंक आहोत भारतीय जनता पक्ष आणि त्याच्या संलग्न संघ म्हणजे संघटना ज्या आहेत तर, तर वारंवार वेगवेगळे वेग सर्वे केले जातात तर असे सर्वे या मतदारसंघातलं आज निवडणूक झाली तर मताधिक्य किती दाखवत आहेत काय म्हणजे कुठल्या विषयात नाही मला आता अशा कोणत्याही सर्वेची कल्पना नाही आहे पण मला जो काय कल्पना आहे साधारणपणाने त्याच्यावर मी जे आता बोललो मी साधारणपणाने सहसा फारसं बोलत नाही आपल्या लोकांना माहिती असेल मी ज्या खात्रीने सांगतोय की खडक एक लाखाहून अधिक मताधिक्य मिळेल त्याच्यामागं काही गणित आहे की बी जे पी जशी एक अगदी सशक्त इथं आहे तसंच राष्ट्रवादीचं देखील ताकदीचं काम या मतदारसंघात आहे आणि या दोन्हीचं बेरीज त्याच्यावर चित्र अगदी स्पष्ट आहे ते त्याच्यासाठी मला कोणत्या सर्वेची गरज वाटत नाही आहे वहिनी ही जर विचारांची लढाई तर दादांनी उमेदवार देताना घरातलाच उमेदवार का निवडला मग दादांनी सांगितल्यानंतर कुठलाही उमेदवार निवडून येणं शक्य नव्हतं का प्रश्न दादांना विचारायला पाहिजे परंतु असे प्रकल्पा सांगतो विचारांची लढाई नेमकी कुठल्या विचारांची लढाई राजकीय डावी विचार सरली ला किंवा शाहू फुले आंबेडकर तर कुठला विचार घेऊन तुम्ही पुढे जाणार आहात आम्ही शाहू फुले आंबेडकरांचा विचार राष्ट्रवादी पक्षाची मी उमेदवार आहे राष्ट्रवादी पक्षाचा कार्यकर्ता असल्यामुळे शाहू फुले आंबेडकरांचा विचार मी पुढे घेऊन ला जाणार आहे आम्ही आम्ही सध्या युतीमध्ये आहोत आणि विकासाचा मुद्दा आम्ही पुढे घेऊन चाललेलो आहोत नाही त्याचं उत्तर मी देतो म्हणजे तुम्ही आता पत्रकारात तुम्हालाही कल्पना आहे की भारतीय जनता पार्टी ही देखील शाहू फुले आंबेडकर ह्या विचारांना मानते तुम्ही अशा प्रकारचं काहीतरी द्वैत निर्माण करायचा प्रयत्न करतात प्रश्नातून की जणू काही ह्या दोन अगदी वेगळ्या विचारसरणी आहेत आणि ह्या कशा काय एकत्र आलेल्या आहेत ते ही वस्तुस्थिती नाही आहे ही जी काही अशा प्रकारची मांडणी आहे ही ठराविक प्रकारच्या विश्लेषकांनी केलेली आहे महाराष्ट्रामध्ये त्यांनी त्यांनी अशा प्रकारचं एक हे केलं की नाही बाबा यांना उजवं म्हणायचं यांना डावं म्हणायचं यांना काय म्हणायचं तुम्हाला काय म्हणायचं तुम्ही म्हणा पण आमची जी वाटचाल आहे ही विकासाच्या दृष्टिकोनातून आहे ही अगदी सगळ्यांचा म्हणजे वारंवार मोदीजी सांगतायत की कोणासाठी वार काम करायचं अगदी शेवटच्या माणसासाठी काम करायचं आहे त्यामुळे या विचारसरणीमध्ये कोणत्याही प्रकारचा काहीतरी भेद आहे आणि अशा प्रकारचे लोक दोन वेगळ्या टोकाचे विचाराची एक माणसं एकत्र आलीत असं मला वाटत नाही ज्या पद्धतीने सुप्रिया सुळेच्या प्रचारात अजित पवारांचे भाऊ श्रीनिवास पवार पण इतर सगळी मंडळी त्यांच्या प्रचारासाठी फिरत आहेत कुठेतरी कुटुंबातच एकटं बांधण्याचा हा प्रयत्न आहे असं वाटतं हे मा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जनतेतूनच माझ्या उमेदवारीची मागणी होत होती आणि म्हणून मला जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे त्यामुळे जनता हेच कुटुंब हे माझं कुटुंब आहे मी अनेक वेळा सांगितलेलं आहे त्यामुळे बारामती हेच कुटुंब आहे माझं त्याच्यामुळे एकट्य वगैरे तसं काहीच नाही गोष्टी कुठल्या प्राधान्याने महिला सक्षमीकरण तर तुम्हाला माहिती आहे की मी पहिल्या दिवसापासून आणि अनेक मागच्या अनेक वर्षापासून मी महिला सक्षमीकरणावरती पह काम करत आहे शेतकरी सगळ्याच बाजूंनी पिजलेला असतो त्यात पर्जन्यमान कमी असल्यामुळे पावसाच्या प्रमाणात शेतकऱ्यांसाठी मला नक्कीच अनेक गोष्टी करायला आवडतील आणि युवक माझा नोकरीच्या संधी खूप कमी प्रमाणात असल्यामुळे त्यांना युवकांसाठी मला काम आधीच्या खासदारांना अशी कुठली काम आहेत जी प्रकर्षानं करता आली नाही आणि तुम्ही असून ते कामं पुढे करणार आहात अशी काही ठरवलं कामं सांगता येत किंवा काही मुद्दे आहेत हे मुद्दे घेऊन तुम्ही लोकांसमोर जाताय किंवा लोकांचे हे मुद्दे आहेत जे आधी नाही सुटली तुम्ही सोडवणार आहात त्याने मतदारसंघामध्ये फिरत असताना म्हणजे वारंवार येणारे मुद्दे म्हणजे एम आय टीचा मुद्दा जो की नोकरच्या संधी ज्या युवकांना आणि महिलांना पाहिजे आहेत त्या बहुराणी वेल्ला या भागामध्ये तसेच विमानतळाचा मुद्दा जो आहे पुरंदरचा तो एक वारंवार समोर येतो अशा प्रकारचे जे प्रलंबित मुद्दे आहेत त्यांना मी पुढे नक्कीच संधी मिळाल्यानंतर मी लगेच त्याच्यावर काम करण्याचं राजकीय राजकीय सहानुभूती ही गोष्ट टॅकल करण्यासाठी पॉलिटिकल प्लॅन काय कारण ही गोष्ट मान्य करावी लागेल कॅन्डिडेट म्हणून पण की काही प्रमाणात सहानुभूती मतदारसंघात आहे आणि ती इन्क्यास वोट्स मध्ये करायचा प्रयत्न सुद्धा ती करून होते पण आम्ही आदरणीय दादांनी जे काही मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे आणि संबंध महाराष्ट्रामध्येच त्यांनी ज्या प्रकारचं काम केलेलं आहे लोकांना माहिती आहे की ते त्यांचं काम कसं कशा प्रकारचं आहे आणि लोकांचा विश्वास आहे की ते ते जे काम जे बोलतात ते काम करून दाखवतात त्याच्यामुळे मला असं वाटतं की लोकांचा ह्या ह्या सगळ्याच गोष्टींवरती विश्वास असल्यामुळे लोक त्या हा मतदान करतील दादाच्या कामाविषयी मात्र अगदी बारामतीतून टीका होते की ते मलिदा गँगचे पुढारी आहेत म्हटलं ना की मत म्हणजे निवडणुका म्हणल्या की आरोप आणि प्रत्यारोप होत राहणार काही पण या निवडणुकांच्या काळामध्ये जे काही एकमेकांवरती आरोप होत आहेत किंवा जे बोलले जात आहे यामुळे जे काही मन दुभंत आहेत तर ती सांगली जातील काय वाटतं तुम्हाला निवडणुकीनंतर नक्कीच निवडणुका तेवढा निवडणुकीचा काळ तेवढा पुरताच असतो आणि प्र, आरोप प्रत्यारोप होतच राहतात त्यामुळे मला असं वाटतं की नक्कीच सुधारणा होतील याआधी कुठली निवडणूक तुम्ही लढली होती किंवा निवडणूक लढू आपण कधीतरी असं कधी विचार केला होता ही आयुष्यातली पहिलीच निवडणूक आहे आणि त्याच्या आधी <laughs> कधीच विचार केलेला नव्हता आणि कुठल्याही प्रश्नाचं उत्तर एकाच वाक्यात द्यायचं हे कौशल्य कुठून मिळत <laughs> <laughs> वहिनी एक आज चर्चेतला विषय असा आहे की फॉर्म जे घेतले गेले अर्ज भरले पाहिजे त्यामध्ये एक त्यांच्या नावाने किंवा पार्थ यांनी पण अर्ज घेतलेला आहे कदाचित म्हणजे अर्ज बाद झाला तर काय तर त्याविषयी काय नेमकं याविषयी काही माहित नाही आपल्याकडूनच ऐकते मी आज <laughs> पण एक पर्यायी उमेदवार उमेदवार असावा असं काही संसदेत जाणार असा विश्वास व्यक्त करताय तर लोकसभेमध्ये गेल्यानंतर कोणते आयुध तुम्ही वापरणार आहात बारामतीच्या चर्चेसाठी जो सातत्याने आरोप होता की तुमच्यासोबत फक्त मलिदा गँग आहे बारामध्ये सातत्याने मी रोहित पवार सातत्याने आरोप करतो त्याला प्रत्युत्तर काय आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर मी देते जेव्हापासून दादांनी एक वेगळा विचार घेतला निर्णय घेतला आणि ते निर्णयासमोर महाराष्ट्राची जनता आली युवक आले कार्यकर्ते मोठ्या संख्येने आले आणि त्यांना असं वाटलं की कुठंतरी मोठे होत असताना आपणही दादांसारखंच व्हावं त्याच्यामुळे ज्या पद्धतीने शेतकऱ्यांसाठी यात्रा काढल्या आणि वेगवेगळ्या पद्धतीच्या जत्रेचे प्रोग त्यांनी केले पुढं पुढंच त्यांना प्रतिसाद मिळालेला नाही त्यांचे मानसिक खच्चीकरण झालेले जाताना आपण काय बोललं पाहिजे आणि म्हणून अशा पद्धतीची काहीतरी वाक्य रचना वापरून सातत्याने टीका करणं आणि प्रकार झोकतात राहणं हा एकमेव कलमी कार्यक्रम त्यांचा चाललेला आहे त्यांना जसं ते जसे मलिता गँग म्हणतात तसं त्यांच्या ते टीम मध्ये ट्रोल आर्मी म्हणजे त्यांनी सुद्धा पॅकेज दिलेली गँग आहे त्याच्यामुळे त्याचाही तुमच्याकडून व्हावा कारण की त्यांनी दादांवरती टीका करावी दादांच्या सहकार्यांवरती टीका करावी याच्यासाठी मोठ्या प्रमाणात पॅकेज दिलेला आहे आणि त्या पॅकेज ट्रोल आर्मी त्यांनी उभी केलेली आहे आणि केवळ टीका करून मोठे होतात त्याच्यामुळे तुम्ही जसा मलिदा शब्द वापरता हा कुठून आलाय मला माहित नाही पण सर्वसामान्य जनतेतून त्यांना पण पॅकेज गँग म्हणतो त्याच्यामुळे त्यांची गँग मोठी आहे पॅकेज घेऊन ते टीका करतात अजित जर आदेश आला तर अजितदादा स्वतःच उमेदवार असतील मी तुम्हाला तेच सांगितलं की बिचारांचं वाईट वाटतं मला मध्ये काहीतरी युगेंद्र पवार बाहेर निघाले तर हे रुसले होते कुठंतरी त्यांना त्यां आमच्या बारामती लोकसभेचं पद देऊन लहान मुल जसं रुसलं आणि आत्याने एखादं चॉकलेट दिलं की ते उड्या मारत अंगणात जातं तसं त्या रोहित पवारांना आमच्या बारामती लोकसभेचं प्रभारी पद दिलं आणि ते परत टीका करायला लागले त्याच्यामुळे फार विशेष महत्व द्याव असं काही नाहीये आपण विकासाच्या मुद्द्यावरती काम करतोय विकासाच्या मुद्द्यावर बोलतोय त्याच्यामुळे आमच्यावर बोललं तर ते मोठे होणार आहेत तुमचे कॅमेरे त्यांच्याकडे जाणार आहेत तुमचा माईक त्यांच्याकडे जाणार आहे ते नाहीच बोलले तर तुम्ही त्यांना दुर्लक्ष करतात त्याच्यामुळे ते बोलतात आपणही थोडं दुर्लक्ष करतो मुद्दा सांगतो एक शेवटचा मुद्दा सांगतो आणि तुम्ही पुण्यामध्ये प्रसार करताय तेही भिडे बागे उन्हाळ्याचे दिवस आहेत वेळ एक ते आहे आणि तुम्ही भिडे मागे त्याचा काही तुम्ही काळजी करू नका आमच्या आमच्या या अभिती परिसरात तेवीस सोसायटी आहेत आहे मी नाही माझ्याकडे आल्यात म्हणून त्यांनी त्यांचं स्वागत केलं मी त्यांच्या वतीने कोणत्या प्रश्नाचं उत्तर दिलं मी एकच सांगतो तुम्हाला की ही राष्ट्रीय पातळीची निवडणूक आहे राष्ट्रीय मुद्द्यांवरती चाललेली आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच आमच्या सगळ्या प्रचाराचा ओघ आहे त्यामुळे अशा प्रकारच्या व्यक्तिगत पातळीवरती काही बोलणं हा आमच्या राजकारणाचा भाग नाहीये घरातील घरातील बरेचसे जे तुमचे भावना आहेत ते बाजूला गेले असतील पण जे राजकीय वैरी होते पन्नास पन्नास वर्षापासून पवार घराण्याशी ज्यांचं राजकीय वैर होतं अशा लोक आता पवार साहेब स्वतः जवळ करत आहेत तावरेन असतील काकडे नसतील ते स्वतः जाऊन भेटत भेटायला काहीच हरकत नाही हे राजकीय वैर मिटलं तर त्याचा तोटा तुम्हाला होऊ शकतो निवडणूक नाही मी पण गर्जा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉनवर प्रेस करा